मित्रांनो, आयुष्य म्हणजे एक कथा आहे आणि आपण सगळे या कथेचे नायक आहोत. पण कथेचं वैशिष्ट्य असतं, सुरुवात साधी असते, मध्ये संघर्ष येतात, कधी डोळ्यात अश्रू येतात, पण शेवट काय होईल हे आपल्यावर अवलंबून असतं. नमस्कार, मी माधवी, तुमच्या आत्मविश्वासाची सावली, तुमच्या स्वप्नांना पंख देणारा आवाज, Inspire and Be Inspired या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला एक सत्य सांगणार आहे. तुमच्या कथेवर एक दिवस लोक Clap करतील, टाळ्या वाजवतील, जर तुम्ही मधेच थांबला नाही तर. आपण आयुष्याच्या वाटेवर चालत असताना सुरुवात होते स्वप्नानी, जोशाने, पण पहिला अडथळा आला की आपण थांबतो. आणि थांबलात म्हणजे काय होतं? कथा अर्धवट राहते. लोक वाचतात, ऐकतात, पण त्यांना टाळ्या वाजवाव्याशा वाटत नाहीत, कारण टाळ्या त्या कथेच्या शेवटी वाजतात जिथे नायक जिंकतो. थॉमस एडिसनने बल्ब बनवण्यासाठी 1000पेक्षा जास्त प्रयोग केले. प्रत्येक वेळेला अपयश आलं, पण जर तो 999व्या प्रयोगानंतर थांबला असता तर आज जग अंधारात असतं. पण तो थांबला नाही, म्हणूनच आज त्याच्या कथेवर आपण Clap देतो. मेरी कोमला लोकांनी सांगितलं, बॉक्सिंग हा महिलांचा खेळ नाही. लग्न झालं, मुलं झाली, तरी ती थांबली नाही. आणि म्हणूनच आज मॅग्निफिसंट मेरीच्या कथेवर सगळे टाळ्या वाजवतात. थांबणं सोपं का वाटतं? कारण संघर्ष जड असतो, अपयश दुखावतात, लोकांची टीका कानाला लागते, आपल्याला वाटतं मी एवढं केलं पण काही मिळालं नाही, आता सोडून द्यावं. पण मित्रांनो, हा क्षणच खरा कसोटीचा असतो. जर तुम्ही थांबलात तर कथा संपते, जर तुम्ही चालत राहिलात तर कथा पुढे जाते आणि शेवटी तुम्हाला टाळ्या मिळतात. टाळ्या त्यांनाच मिळतात जे कधी थांबत नाहीत. लोक कधी टाळ्या वाजवतात माहीत आहे का? जेव्हा तुम्ही हरता हरता जिंकता, जेव्हा तुम्ही रडूनही पुन्हा उभे राहता, जेव्हा जग तुमच्यावर हसतं पण तुम्ही शेवटी त्यांना आश्चर्यचकित करता. टाळ्या कधीच सुरुवातीला मिळत नाहीत, त्या नेहमी शेवटी मिळतात. तुमची कथा अजून सुरू आहे. मित्रांनो, कदाचित आज तुम्ही अपयशात असाल, नोकरीत अपयशी, व्यवसायात तोटा, अभ्यासात मागे. कदाचित लोक तुमच्यावर हसत असतील, पण लक्षात ठेवा, हा शेवट नाही. तुमची कथा अजून सुरू आहे. थांबू नका, कारण एक दिवस तुम्हीच त्या लोकांना इन्स्पिरेशन द्याल. कल्पना करा, एखादा चित्रपट बघायला गेला आहात, नायकाला समस्या होत्या, तो मध्येच हार मानतो, मग चित्रपट संपतो. तुम्ही Clap कराल का? नाही. पण जेव्हा तो नायक शेवटपर्यंत लढतो आणि जिंकतो तेव्हा संपूर्ण थिएटर टाळ्यांनी दणाणून जातं.
आयुष्य तुमचं आहे. चित्रपट अपूर्ण संपवायचा की टाळ्यांच्या गजरात संपवायचा हे तुम्हीच ठरवा. तर मित्रांनो, आजपासून एक वाक्य लक्षात ठेवा, तुमच्या स्टोरीला कोणीतरी clap देईल जर तुम्ही थांबला नाही तर. म्हणून अपयश आलं तरी थांबू नका, लोकांनी हसवलं तरी मागे फिरू नका, संघर्ष आला तर लढा द्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.